राज्यभरातील नगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी जी आहे ती आता रंगात आलेली आहे. खरं तर आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील नगरपालिकांचा राजकीय आढावा निवडणुकीचा पाहणार आहोत, परंतु त्यापूर्वी प्रथमतः आपण वळणार आहोत सातारा नगरपालिकेकडे. मंडळी, सातारा नगरपालिकेची निवडणूक म्हटलं की डोळ्यासमोर दोन उदाहरण येतात, ते म्हणजे खासदार udayanraje भोसले आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले. मागच्या काही राजकीय पार्श्वभूमी आपण बघितली तर त्या निमित्ताने सातारा नगरपालिकेची निवडणूक कशी होणार आहे याचा आढावा आपण या निमित्ताने आपण घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी मंगेश कुंभार आणि आपण सा पाहत आहात satara news. तर प्रथमतः आपण काल एक बातमी बघितली असेल, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण ऐकलंय की सातारचे जे राजे आहेत udayanraje आणि शिवेंद्रराजे भोसले यांचं मनोमिलन झाल्याचं आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. परंतु आता हे मनोमिलन जे झालं आहे ते भाजपच्या भाजप पक्षाच्या अंतर्गत हे मनोमिलन झालं आहे आणि यामुळे आता जे सातारकरांनी जे आहे, सातारकरचे जे मतदार आहेत त्यांनी कुठेतरी आता सुटकेचा निश्वास सोडलेला आपण या ठिकाणी अनुभवायला आपल्याला मिळणार आहे. कारण का मागचा जो राजकीय संघर्ष आहे तो संघर्ष पाहता दोन्ही राजांचं मनोमिलन होणं हे साताराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असेल किंवा साताराच्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून असेल ते अत्यंत गरजेचं होतं आणि ते मनोमिलन आता झालेलं आहे. दुसरा जो फक्त आता एक ह्याच्यामध्ये एक फॉर्म्युला ठरला, काय ठरतोय आपण हे आपल्या दोन तीन दिवसामध्ये हे चित्र आता स्पष्ट होईल. कारण का सातारा जे प्रभाग आहे ते पंचवीस प्रभाग आहेत आणि या पंचवीस प्रभागामधून पन्नास नगरसेवकांचे म्हणजे पन्नास उमेदवारी देण्याचं आव्हान जे आहे ह्या दोन्ही राजांच्या पुढे असणार आहे. त्यामध्ये जागा वाटपाचा जो काय फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला नक्की कसा असणार आहे किंवा जी सातारा विकास आघाडी असेल किंवा नगर विकास आघाडी असेल. आता खरं तर काल मंत्री शिवेंद्रराजेंनी स्पष्ट केले की दोन्ही आघाडी असतील, सातारा विकास आघाडी असेल किंवा नगर विकास आघाडी असेल, ह्या दोन्ही आघाड्या ज्या आहेत ते आता भाजपच्या कमळ या चिन्हाअंतर्गत लढणार आहेत. मात्र जागा वाटपाचा फॉर्म्युला नक्की कसा असणार आहे, उदयनराजेंच्या आघाडीला जागा किती भेटतील किंवा शिवेंद्र राजेंच्या आघाडीला किती जागा भेटतील, हा तिढा जो आहे तो सोडवण्याचं आव्हान या दोन्ही राजांच्या पुढे असणार आहेत. म्हणजे खरं जर बघितलं तर ह्या दोन्ही ज्या आघाड्या आहेत, खरं तर आत्ता काल इच्छुकांच्या मुलाखती झाल्या, अगदी पंचवीस वॉर्ड आहेत, या पंचवीस वॉर्डातल्या पन्नास जागांसाठी जवळपास पाचशे उमेदवारांनी भाजपसाठी आपल्या मुलाखती दिलेल्या आहेत. त्यातून किती लोकांची उमेदवारी फायनल होते आणि कुणाकोणाचं तिकीट कापलं जातंय याकडे आता बरेच जण देव पाण्यात घालून बसलेत म्हणायला काही हरकत नाहीये. खरं तर ह्याच्यातून अजून एक चित्र आहे की जे मूळ भाजपवासी आहेत त्यांचं काय होणार आहे. मागील नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या आपण बघितलं असेल तर भाजपचे सहा नगरसेवक निवडून आले होते. म्हणजे मूळ भाजपवासी आहेत त्यांचं नक्की काय होणार आहे, त्यातल्या कुणाला संधी मिळणार आहे किंवा जे निष्ठावंत आपण म्हणतो त्यातल्या कुणाला संधी मिळणार आहे याकडे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. दुसरा जो जागा वाटपाचा तिढा सुटला तरी पण जे नाराज उमेदवार असतील त्यांची बंडखोरी थोपवण्याचं आव्हान या दोन्ही राजांच्या पुढे असणार आहे. खरं तर बघितलं तर अगदी दोन्ही आघाड्याचं सेपरेट लढल्या असत्या, वेगवेगळ्या लढल्या असत्या, तर खऱ्या अर्थानं एक गोष्ट झाली असती की सातारा विकास आघाडीचे उमेदवार असतील किंवा नगर विकास आघाडीचे उमेदवार असतील, या दोन्ही आघाड्यांच्या जे इच्छुक आहेत त्या प्रत्येकाला उमेदवारी भेटली असती. परंतु हे मनोमिलन झालंय आता अक्षरशः आणि ह्या मनोमिलनाच्या अंतर्गत फक्त पन्नास उमेदवार देण्याचं टार्गेट जे असणार आहे ह्या दोन्ही राज्यांच्या पुढे असणार आहे. त्याच्यामुळे जे नाराज असतील, जे बंडखोरी करतील त्यांना थोपवण्याचं आव्हान या निमित्ताने या राजांच्या पुढे असणार आहे. परंतु अगदी राजकारणात माहीर म्हणतो आपण असे हे दोन्ही राज्य आहेत आणि ते आव्हान जे आहे ते नक्कीच हे दोन्ही राज्य थोपवतील आणि यांची समजूत काढतील बंडखोरांची, अशी अपेक्षा सातारकरांना आहे. परंतु दुसरा मुद्दा राहिला तो नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा. आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचं काय होणार आहे, तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे नगराध्यक्ष पद जे आहे ते नक्की कोणाकडे जाणार आहे, शिवेंद्रराजे गटाला मिळणार आहे की udayanraje गटाला मिळणार आहे, याबाबत अद्याप जे आहे ते तर्कवितर्क लढवले जात आहेत. खरं तर मागचा जो पराभव होता दोन हजार चौदाचा, ज्या कटू आठवणी होत्या सातारकरांच्या मनामध्ये, त्यातूनच अनेक प्रकार राजकीय प्रकार घडले, राजकीय वाद घडले. ते कोजागिरीची रात्र एक सातारकर अद्याप विसरू शकले नाहीत. परंतु असं जे काय आहे ते ह्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा समोर यायला नको असं सातारकरांचं मत आहे. आणि याचाच याचीच प्रतीची किंवा याचा हाच जो सातारकरांचं जे म्हणणं आहे ते हे दोन्ही राजे लक्षात घेतील आणि योग्य तो उमेदवार आपल्या पुढे सातारकरांपुढे ठेवतील अशी अपेक्षा आहे. मात्र तो उमेदवार नक्की कोण असणार आहे हे त्या दोन दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतर बऱ्यापैकी जी लढतीचं चित्र आहे ते स्पष्ट होताना आपल्याला दिसेल. दुसरं आहे की महायुतीमध्ये काय होणार आहे. आता राज्यभरामध्ये devendra fadanavis म्हणजे भाजप, दुसरं eknath shinde म्हणजे शिवसेना आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी, हे महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. पण साताऱ्यामध्ये नक्की होणार आहे काय? सध्या हे दोन्ही राज्य आहेत, दोन्ही राज्य भाजपच्या चिन्हावर लढतायत, परंतु पालकमंत्री असतील शंभूराज देसाई यांची शिवसेनेचं काय होणार आहे, किंवा मकरंद पाटील जे मंत्री आहेत, मदत व पुनर्वसन मंत्री आहेत, त्यांच्या राष्ट्रवादीला किती जागा भेटणार आहेत, हा फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाही. दुसरीकडे कराडमध्ये बघितलं तर शिवसेनेच्या म्हणजे eknath shinde गटानं आपला उमेदवार नगराध्यक्ष पदाचा जाहीर केलाय, त्याच्यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले जे आहेत त्यांनी या संदर्भामध्ये स्पष्ट काल मत व्यक्त केले की मला यातलं काय माहित नाही. ही ही गोष्ट जी आश्चर्यकारक गोष्ट आहे, त्याचाच अनुभव घेऊन साताऱ्यामध्ये किती जागा भेटणार आहेत हा देखील तिढा आहे थोडक्यामध्ये. दुसरी गोष्ट बघायची झाली तर ह्या तिन्ही आघाड्यांची, तिन्ही महा पक्षांची अद्याप कोणतीही बैठक झालेली नाहीये. पण जर बैठक झाली तर शिवसेनेला किती जागा भेटतील, राष्ट्रवादीला किती जागा भेटतील हा एक प्रश्न आहे. आणि त्याच्यातून राहिलेल्या जागा ज्या आहेत ते मित्रपक्ष असतील त्यांना किती जाणार आहेत हा देखील एक प्रश्न आहे. परंतु हा जो काय तिढा आहे तो दोन तीन दिवसामध्ये सुटेल आणि खरं चित्र जे काय आहे ते या ठिकाणी आपल्याला स्पष्ट होताना दिसेल. आता दुसरं आव्हान जे आहे हे भाजप समोर आव्हान असणार आहे साताऱ्यामध्ये की महाविकास आघाडी.
आता याच महाविकास आघाडीने कंबर कसली की साताऱ्यातील प्रत्येक निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका आम्ही ताकदीने लढवणार असा ठाम विश्वास शरदचंद्र शरदचंद्र पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे यांनी मागे झालेल्या बैठकीमध्ये व्यक्त केलाय. माध्यमांसमोर त्यांनी बोलूनही तसं दाखवलंय. परंतु आता किती जागा लढणार सातारा नगरपालिकेच्या हा देखील एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आहे की शशिकांत शिंदे बरोबर बाकीचे जे मित्रपक्ष आहेत, काँग्रेस असतील किंवा उद्धव ठाकरे गटांची शिवसेना असेल, ह्या देखील त्या पद्धतीने त्या या सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. आणि ह्या जागा जर एकत्र महाविकास आघाडी म्हणून जर लढली तर मात्र भाजप समोर कितपत आव्हान देऊ शकतील, कितपत लढा देऊ शकतील हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. हे जे चित्र आहे ते दोन तीन दिवसामध्ये नक्कीच स्पष्ट होईल असा काही मत जाणकार मंडळी व्यक्त करतायत. मात्र तरी देखील सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो आहे तो भाजपचा नगराध्यक्ष निवडून येईल हे मात्र आता या निमित्ताने फिक्स झालेलं आहे. कारण जे सातारा नगर सातारकरांना हवं होतं, सातारातील मतदारांना जे हवं होतं ते मनोमिलन आता झालेलं दिसतंय आणि त्याच्यामुळे सध्या जे आहे ते सर्व काही आलबेल आहे असं भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये हे लागून राहिलेलं आहे की आता सर्व फक्त निवडणुकीच्या निकालाची औपचारिकता बाकी आहे, मात्र तत्पूर्वी अजून बरंच काही पुलाखालून पाणी जायचं आहे. या प्रत्येक गोष्टीचा आढावा आपण वेळोवेळी घेत राहूत. आता या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहायला विसरू नका satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.